INDIA TIMES NEWS मध्ये आपले स्वागत आहे. पाहूया शहरातल्या ठळक घडामोडी. येत्या दोन डिसेंबरला होणाऱ्या अंबरनाथ नगरपालिका सार्वत्रिक निवडणूक दोन हजार पंचवीस अंतर्गत भारतीय जनता पक्षाच्या नगराध्यक्ष पदाचे उमेदवार तेजश्री विश्वजित करंजुळे पाटील तथा सर्वच भारतीय जनता पक्ष उमेदवारांच्या सदर निवडणुकीअंतर्गत मार्गदर्शन करण्यासाठी भारतीय जनता पक्षाचे ज्येष्ठ नेते, वनमंत्री तसेच ठाणे जिल्ह्याचे संपर्क मंत्री नामदार गणेश नाईक यांच्या भारतीय जनता पक्ष कार्यकर्ता परिसर मार्गदर्शनपर शिबिराचे आयोजन भारतीय जनता पक्षाचे ज्येष्ठ नेते तथा राज्य परिषद सदस्य गुलाबराव करंजुळे पाटील यांच्या विशेष आधिपत्याखाली करण्यात आले होते. सदर मार्गदर्शनपर शिबिराला माजी आमदार नरेंद्र पवार, जिल्हाध्यक्ष नंदू परब, नाना सूर्यवंशी, भारतीय जनता पक्षाच्या भारतीय जनता पक्षाच्या नगराध्यक्षपदाचे उमेदवार तेजश्री विश्वजित करंजुळे पाटील, जिल्हा सरचिटणीस अभिजित करंजुळे पाटील, विश्वजित करंजुळे पाटील तसेच भारतीय जनता पक्षाचे अनेक आजी माजी नगरसेवक, पदाधिकारी, कार्यकर्ते तथा जनसामान्यांनी मोठ्या संख्येने उपस्थिती लावली. सदर कार्यकर्ता मार्गदर्शन शिबिराचे प्रमुख निमंत्रित अतिथी गणेश नाईक यांचा भारतीय जनता पक्षाचे शहर उपाध्यक्ष कांजीबाई धल तसेच दीपक कोतेकर यांच्या हस्ते शाल तसेच पुष्पगुच्छ देत विशेष सन्मान करण्यात आला.
इथे उपस्थित मंचावर उपस्थित सर्व मान्यवर, आपले मंत्री दादा, नाईक दादा, सगळ्यांचं मी स्वागत आणि सगळ्यांना नमस्कार करते. आता एवढंच सांगते दादा की जसं परब साहेबांनी सांगितलं, इतकी दहशत म्हणजे आम्ही पण म्हणजे मी नगराध्यक्षाची उमेदवार असून सुद्धा ती दहशत आम्हाला जाणवतीये. आता फक्त एम I D सीमध्ये आम्ही कंपन्यांमध्ये जायचा प्रयत्न केला की तिथल्या कामगार असतील त्यांच्याशी संवाद साधायचा प्रयत्न केला. चौदा कंपन्यांपैकी पाच कंपन्यांना व्हिजिट केली आणि दुसऱ्या दिवशी आम्ही दुसऱ्या पाच कंपन्यांना जाणार होतो भेटायला, तर लगेच रात्रीच आणि आम्ही फोन केला की आम्ही येऊ इच्छितो, आम्हाला बोलायचं आहे, तर ते म्हणाले नाही तुम्ही येऊ नका. तिथल्या कंपन्यांच्या मालकांना पण त्यांनी धमकी दिली. मला वाटतं ते खूप घाबरलेत म्हणून ते आता धमक्या द्यायला सुरुवात केली त्यांनी की आपण तिथे ताई तिथे पोचली, मी तिथे पोचली की मतपरिवर्तन होणार आणि त्यालाच ते घाबरतायत मला वाटतंय. तर मी तुम्हाला सगळ्यांना तेच सांगते की आपण घराघरात पोचायचंय आणि मतवर्तन मतपरिवर्तन करायचंय आणि ते नक्कीच शक्य आहे, कारण की भाजपसारखा पक्ष भा देशात आहे, महाराष्ट्रात आहे. आपल्याला मोदीजींचं, फडणवीस साहेबांचं नेतृत्व लाभलंय, रवींद्र चव्हाण साहेब यांचं नेतृत्व लाभलंय, तर त्याच्यामुळे घाबरायची गरज नाहीये, तुम्ही पुढे जा. आणि मी सांगते, मी पण ॲज अ नगराध्यक्ष झालाच पाहिजे, पण आपले सगळे उमेदवार पण पाहिजेत आपल्याला आपल्याबरोबर. त्यामुळे <laughs> सगळ्यांनी तीनच चारच दिवस राहिले आहेत आता, कसून आपल्याला मेहनत करायची आहे. जय हिंद, जय महाराष्ट्र.
भारत माता की वंदे, छत्रपती शिवाजी महाराज की, डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांचा. काल बदलापूरला निवडणुकीची प्रचार सभा असताना तो निवेदक दोनदा बोलला ठाणे जिल्ह्याचे पालकमंत्री. आज म्हटलं मी ठाणे जिल्ह्याचा आता नाही राहिलो पालकमंत्री, पण तीनदा या जिल्ह्याचा पालकमंत्री नरेंद्र पवार बोलला, तीनदा जिल्ह्याचा पालकमंत्री मी झाल्यामुळे त्यांना तो गणेश नाईकच पालकमंत्री वाटत, त्याला मी काय करू? अंबरनाथला परिवहन सेवा आपण सुरू करणार, हा गणेश नाईक शब्द देतो. तुम्ही काय बोला, दत्तक घ्या ना, बोलो घेतला आता दत्तक. ओके, सहा महिन्याच्या आतमध्ये अंबरनाथ परिवहन सेवा सुरू करणार. कर्जत तालुक्यामध्ये दोन धरणं होत आहेत, त्या दोन धरणांपैकी बदलापूर, उल्हासनगर, अंबरनाथ, पनवेल आणि नवी मुंबई या अशा पाच शहरांना त्याचा पाणीपुरवठा होणार आहे. भविष्यकाळामध्ये पुलगाव बदलापूर महानगरपालिका आणि अंबरनाथ महानगरपालिका दोन महापालिकासाठी आपण निश्चितपणे अट्टास करायची गरज नाही, आपण पुरस्कार करू आणि त्या गोष्टी घडतील. आता S T P sewage treatment प्लांटची गरज नाही, ॲडव्हान्समध्ये बनवून ठेवलेले आहेत मी. हे सगळं भ्रष्टाचार निपटून काढायचा असेल तर आपल्याला सतर्क राहायला. भाईंदर नगरपालिका भाजपचाच महापौर होणार. आता ठाणे कल्याणमध्ये चुरस आहे, परंतु मी तुम्हाला सांगतो, तुम्ही इथे रिझल्ट दिला ना बदलापूर आणि अंबरनाथला की कल्याणमध्ये सुद्धा साफसफाई होऊन जाईल आणि ठाण्यात सुद्धा साफसफाई होईल. ठाणे जिल्हा परिषद भाजपचीच येणार, पालघर जिल्हा परिषद भाजपचीच येणार, पालघरमधल्या चारीच्या चारी नगरपालिका भाजपच्या येणार, बदलापूर पण भाजपची येणार ना अंबरनाथ पण भाजपची येणार. आता तुम्ही म्हणता राहिलं शिल्लक काय, सगळंच भाजपचं येणार. कोणी जर आम्हाला जर प्रेमानं समजून सांगितलं तर आम्ही त्या प्रवासामध्ये बरोबर घेऊ. बसताना म्हणजे गाडीमध्ये अडचण झाली तरी आम्ही अडचण सहन करू, परंतु जर कोणी बाप व्हायचा प्रयत्न केला तर त्याला त्याचा बाप व्हायचा
अ, नगराध्यक्ष पदाचे जे उमेदवार आहेत त्यांनी एक भीती दाखवलेली आहे. अ, वक्तव्यात काय सांगाल तुम्ही, त्यांना कशाची भीती आहे?
मी या ठिकाणी माझ्या वक्तव्यामध्ये स्पष्ट केले, ही डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांना दिलेल्या घटनेच्या नुसार चालणारे हे देशाची राज्य कारभाराची पद्धत आहे. या ठिकाणी सगळ्यांना समानता आहे. मी म्हटलं की युतीचे तीन पक्ष लढतायत, त्या ठिकाणी आघाडीचे पक्ष लढतायत. युतीच्याच लोकांना नाही तर आघाडीच्या लोकांना सुद्धा अन्याय होता कामा नये या मताचा मी आहे. निर्भयतेने लोकांनी पुढे गेलं पाहिजे, मतदान केलं पाहिजे आवडणाऱ्या उमेदवाराला, आवडणाऱ्या पक्षाला. आणि माझं म्हणणं आहे की समोरच्या पार्टीतला जरी कोणी जर त्याच्यावर अन्याय होतोय असं सांगितलं तर त्याची सुद्धा मी दखल घेईन संपर्क मंत्री म्हणून.
साहेब, काही दिवसापूर्वी आपल्या रवींद्र चव्हाण सुद्धा येऊन गेले होते आणि मतदार यादीतील घोळ्या घोळांतर्गत प्रशासन काही राजकीय पक्षांच्या दबावाखाली काम करते असं त्यांनी अप्रत्यक्षपणे आरोप केला होता. याबाबत आपण कसं बघताय?
रवींद्र चव्हाणांच्या मताशी मी सहमत आहे. नुसत्या काय म्हणजे अंबरनाथमध्ये नाही तर ह्या M M R D A परिसरामध्ये सगळ्याच महानगरपालिका आणि नगरपालिकांच्या मतदार याद्यांमध्ये घोल केला आहे, केलायपेक्षा करवला आहे, हे मी गांभीर्यानं बोलतो. आता कोणी करवलं आहे ते तर शोधात पत्रकार, तुम्ही शोध पत्रकार आहेत, तुम्ही शोधून काढा जरा.
अ,
जनता दरबार घेणार आहात आणि अंबरनाथला दत्तक घेणार आहात, कशा प्रकारे इथला विकास होणार?
नाही नाही बदलापूर पण घेणार नाही, अंबरनाथ पण घेणार. म्हणजे आता म्हणजे मी संपर्क मंत्री म्हटल्यानंतर मी पालघर जिल्ह्याचा पालकमंत्री असा संपर्क मंत्री म्हणून मी त्यांना दत्तक घेतल्यासारखंच आहे. आणि भविष्य कालामध्ये पंतप्रधान नरेंद्रजी मोदी राष्ट्रस्तरावर, देवेंद्रजी फडणवीस राज्यस्तरावर आणि त्यांच्या मंत्रिमंडळातले सहकारी म्हणून आम्ही राज्याचा कारभार प्रभावी, जनताभिमुख व्हावा यासाठी प्रयत्नाची पराकाष्ठा.
काल काल साहेब रवींद्र
अ, आपण अ, ठाणे जिल्ह्यामध्ये वारंवार जनता दरबार घेत आहेत आणि त्यावरूनच शिंदे गटाचे शिवसेना हे नाराज आहेत, आरोप प्रत्यारोप होत आहे.
हे बघा, माझं म्हणणं आहे की आमदार सुद्धा कुठल्याही जिल्ह्याच्या ठिकाणी त्याच्या मतदारसंघामध्ये तो जाऊ शकतो. मंत्री तर राज्याचा मंत्री, तो मंत्री काय एका जिल्ह्याचा राहत नाही आणि एका खात्याचा राहत नाही. तर अशा अनुषंगानं सर्वांनीच उलट सगळ्याच महायुतीच्या सर्व मंत्र्यांनी विविध ठिकाणी जाऊन जनता दरबार घेतले पाहिजे, जनतेची कामं केली पाहिजे आणि मी त्याचं स्वागत करतो.
साहेब कालच रवींद्र चव्हाणांनी एक प्रतिक्रिया दिली होती की दोन डिसेंबर पर्यंत आम्ही युती मारण्याचा कडेकोट प्रयत्न करू. याबाबत याबाबत आपण कसं बघताय?
नाही नाही तो तो स्लिप ऑफ टंग असू शकतो.
मालवण प्रकरणामध्ये.
रवींद्रजी चव्हाण या राज्याचे भारतीय जनता पक्षाचे प्रदेश आणि यशस्वी नेतृत्व त्यांच्या ठाई आहे. आता बोलताना चुकून बोललं गेलं असेल त्याचा त्याला गांभीर्याने घ्यायची गरज नाही. ही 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 महायुती देव राष्ट्रीय नेते नरेंद्र मोदीजी आणि राज्याचे नेते देवेंद्र फडणवीसजी या लोकांना राज्याच्या जनतेचा विकास करायचा आहे.
प्रेमाने
हे काही भारतीय जनता पक्षाचा झेंडा फडकला म्हणजे फार काय कमवलं असं तर भाग नाही. त्या झेंडा फडकल्यानंतर जनतेची कामं करण्याकरता ते नेतृत्व पाहिजे. एरवी त्या नुसत्या त्या खुर्चीला घेऊन काय बघायचं?
प्रेमाने सोबत आले तर गाडीमध्ये ऍडजस्ट करू, अन्यथा आम्ही पण.
नाही नाही मी गाडीमध्ये बसल्यात बसा, आम्हाला अडचण झाली तरी सुद्धा आम्ही थोडंसं ऍडजस्ट करू, पण उद्याला तुम्ही जर आम्हाला ढकलणार असाल तर बाकी मग पुढे कोण कोणाला ढकलतो ते बघू. ओके, चला.